घेताना आज निरोप शाळेचा, आले भरून या डोळे, आले भरून या डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. उपस्थित गुरुवर्य, मान्यवर व सर्व शिक्षक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपला निरोप समारंभ आहे. आज शाळेतून जाताना डोळे भरून येतात. आपली एवढी झालेली प्रगती, आपल्या ज्ञानात पडलेला भर, इथपर्यंत केलेला यशस्वी प्रवास, यात आपल्या शिक्षकांचा मोलाचा वाटा आहे. आपल्या दाखवलेली योग्य दिशा आपल्याला आज या शिखरावर आणून सोडले आहे. वाटचाल अशी ही कठीण, त्यात गुरुची सोबत. वाटचाल अशी ही कठीण, त्यात गुरुची सोबत. संस्कार करून सुंदर घालून छायेची फुंकर. तुम्ही प्रश्न नाही तर उत्तर आहे, हिंसा नाही तर क्षमा आहे, हाव नाही तर समाधान आहे. तुम्ही भीती नाही तर आधार आहे, प्रखर नाही तर तेजस्वी आहे आणि तुम्ही शिक्षकच नाही तर आई वडील आहे. काही वर्षांकडून माझे मग कुणाचे मन दुखावले गेले असेल तर माफ करा. इतक्या दिवसांच्या आठवणी मी कायम सोबत ठेवेल. शाळेचे नाव खूप मोठे करेल. आणि मी ज्या दिवशी मी या शाळेत पहिले पाऊल टाकले तो दिवस आजही माझ्या मनात ताजा आहे. या शाळेच्या मैदानावर मी अनेक खेळ खेळलो. या शाळेचे मला विविध स्पर्धा, खेळ, परीक्षा इत्यादी साठी तयार केले. या शाळेत मला अनेक मित्र मिळाले. आम्ही मोकळ्या वेळेत मनसोक्त गप्पा मारल्या आणि आम्ही जे आहोत ते केवळ आमच्या शिक्षकांमुळे नाही. भावी देशाचे आम्ही सर्व गुण संपन्न नागरिक व्हावे म्हणून आमच्या शिक्षकांनी खूप मेहनत केली. आमच्यावर उत्तम संस्कार केले. जीवनात येणाऱ्या संकटांना सामोरे जाण्याची ताकद दिली आहे. त्याची उतराई कधीच होऊ देणार नाही. वाटेल न वाटले नव्हते कधी मला निरोप आपल्याला घ्यावा लागेल. वाटले नव्हते कधी मला निरोप आपल्याला घ्यावा लागेल. पंखात भरलेल्या विचारबळाने भरारीला सिद्ध व्हावे लागेल. धन्यवाद.
बसा.